गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya सर्व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि कामाला सुरुवात करून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर असते आपल्या हातामध्ये झाडू, कारण काढायचं असते आपल्याला झाडून. पारुसं काढल्याशिवाय बाकीचे कामं करता येत नाहीत, त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर झाडून हे काढून घेतले सगळ्या रूम. त्याचबरोबर करून घेतली लगेच मग आंघोळ, कारण आंघोळ केली की कामाला सुरुवात करता येते. आंघोळ झाल्या झाल्या अगोदर भांडे पालथे घालून घ्यायचं माझं काम असतं नेहमीसाठी. त्याचबरोबर एक साईडला चहा ठेवून घ्यायचं, कारण सकाळची वेळ ही कशी धावपळीची असते. अजिबात वेळ वाया न घालण्यासाठी एक साईडला आपल्याला गरम करायला ठेवायचे दूध आणि दुसऱ्या साईडला करून घ्यायचं आहे आपल्याला चहा. यांनी पण फिरून आलेले होते, ह्यांनाही चहा करायचाच होता. मग मी, दीदी आणि यांचा आमच्या तिघांचा चहा करून घेणार होते, कारण सोनित्र आणखी झोपलेला होता. मग आमच्या तिघांसाठी आता चहा ठेवून घेते. एक साईडला चहा ठेवून घेणं चालू होतं आणि एक साईडला आता दूध तापवणंही चालू होतं. मंद गॅसवरती दूध तापवून घेतलं आणि तोपर्यंत लगेच भांडे हे पालथे घालायला सुरू करून घ्यायचं होतं. त्याचबरोबर टाकून घ्यायची आपल्याला चहामध्ये साखरपत्ती. आणि दोन चमचे टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यांचा चहा मला बाजूला काढायचा आहे, अगोदर साखर नाही टाकायची. पण आता ती लक्षात आलं तरी म्हणलं जाऊ द्या आता, आता काय आपण टाकलेली आहे आणि दोन शिव्या खाण्यापेक्षा साखरेचा चहा त्यांना देता येते आणि म्हणता येते की खास तुमच्यासाठी मी चहा बनवलेला आहे साखरेचा आज. आणि असा विचार करून ते विषय सोडून दिला आणि माझ्या दुसऱ्या कामाला सुरुवात करून घेतलेला आहे, कारण मला भांडे पालथे घालून घ्यायचे होते. आणि सकाळची वेळ कशी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, धावपळीची असते, भरपूर सारी कामं करून घ्यायची असते. तर एकाबरोबर दोन तीन कामं करून घेतले तर तेवढ्या वेळामध्ये आपली कामं पूर्ण होते. तर कारण साडेआठपर्यंत किंवा पावणे नऊपर्यंत मला दीदीसाठी टिफिन तयार लागतं आहे, तिचं तेवढ्यापर्यंत जेवण पण झालेलं पाहिजे आणि त्याचबरोबर पंधरा वीस मिनिटांनी लगेच यांचा टिफिन पाहिजे आणि यांचंही जेवण झालेलं पाहिजे. त्याच्यामुळे सकाळची वेळ खूप धावपळीची असते. आता आमचाही चहा झालेला आहे, कारण ह्यांचा चहा मी यांना दिला अगोदरच, कारण बऱ्याच वेळेस कसं आहे नाही बेडरूममध्ये चहा घेतात, त्याच्यामुळे मी चहा तिकडल्या रूममध्येच नेऊन दिला. आणि आता निवांत बसून मला आणि दीदीला चहा प्यायचा होता, कारण तेवढाच दोन मिनिटाचा वेळ असते चहा पितानाच्या गप्पा, आणि त्या गप्पा मी बरोबर मारत असते, अजिबात ती वेळ घालवत नसते. कारण नंतर कॉलेजमध्ये गेल्यावर काय करणार आहे काय नाही ती तिनं सांगत असते, बोलत असते. आणि तेवढ्याच वेळामध्ये एवढं आपण फ्रेश होतो की लेकरांबरोबर गप्पा मारून मग ते दोन मिनिटाचा काळ मी निवांत घालत असते, चहाही निवांत दोन मिनिट पित असते. त्याचबरोबर मग आता मला स्वयंपाकालाही लागायचं होतं.
चहाचे कप साईडला ठेवून घेतले आणि स्वयंपाकाच्या ह्याला सुरुवात करून घेतलेली आहे. आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज मोठी एकादशी आहे. मोठ्या एकादशीच्या सर्व मैत्रिणींना मनापासून शुभेच्छा. आणि माझी एकादशी असती तर मग म्हणलं सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे बटाटा, कारण बटाटा आम्हाला तिघालाही चालणार होता. दिदीलाही मोकळी भाजी लागते, यांना रस्सा भाजी लागते आणि मला बटाटा लागणार होता शाबूसाठी. तर मग तिघांचंही काम भागणार होतं. मग एक साईडला आता कुकरमध्ये बटाटे उकडायला ठेवलेले इथं चार ते पाच बटाटे घेतले होते उकडण्यासाठी आणि आता गॅस चालू केलेला आहे. मला गॅसवरती आता कुकर ठेवून घ्यायचे, बटाटे उकडत ठेवायचे होते. त्याचबरोबर स्वयंपाकामध्ये करायच्या होत्या पोळ्या. आणि आज अजिबात भाकरीचा नाद करणार नव्हते, कारण ह्यांना संध्याकाळी जेवायचं किंवा नाही जेवायचं चाललं होतं. मग म्हणलं नकोच, जरी ह्यांनी म्हणले तर ऐन वेळेला एखादी भाकरी टाकता येते गरमागरम. मग तिघांसाठीच आता पोळ्याला सुरू करून घेणार होते. आणि भाजी एक साईडला करायची राहिलेली होती, कुकर चालू होतं. म्हणलं चला कणिक मळून ठेवता येते. आणि ह्या वेळेस ना जरा मोठं मोठं दळण आलेलं आहे, त्याच्यामुळं मला पंधरा वीस मिनिट अगोदर भिजत ठेवावं लागायला लागले, तरच पोळ्या आपल्या मऊसूद यायला लागल्या आता. आणि आता बटाटे उकडून घेतले तर त्याचे मी छिलके काढून घेतलेले इथं. आणि एक साईडला आता भाजीला सुरुवात करून घेतलेली आहे. आणि दीदीला मोहरी आवडत नाही तर फक्त जिऱ्याची फोडणी टाकली आज. आणि सोनू आणि दीदी दोघांसाठीच ही भाजी होणार होती, मग त्यांच्या आवडीसारखीच मी भाजी करणार होते. मी एक साईडला पिवळं बटाटं करायला लागले आणि एक दोन मिरच्याच टाकून मला बटाटं करायचं होतं, कारण दीदीला जास्त तिखट चालत नाही. मग त्यांच्या दोघांसाठी बटाट्याची भाजी करून घेतलेली एक साईडला. आणि ह्यांना पिवळी भा रस्सा भाजी सॉरी ह्यांना पिवळी भाजी आवडत नाही आणि ह्यांना कशी रस्सा भाजी आवडते बटाट्याची. मग ह्या दोघांपुरतीच आता पिवळं बटाटं करून घेतलेला आहे. आणि एक साईडला आता कणिक मळून घेतली आणि छानशी पंधरा वीस मिनिट भिजत ठेवलेली. त्याच्याशिवाय अजिबात पोळ्या छान येईना गेल्या आता. आणि पंधरा वीस मिनिट भिजवल्यानंतर दोन दिवस घरात मऊसूद पोळ्या राहतील अशी ही कणिक मऊ मऊ होती आणि पोळ्या पण तशाच मऊ होतात. आणि मला तर मला काय आमच्या घरात सगळ्यांना पोळी ही मऊ असल्याशिवाय अजिबात आवडत नाही. वातड पोळी ही कोणच खात नाही. आणि बऱ्याच वेळेस कसं सकाळची संध्याकाळी पोळी एका दुसरी राहती आणि ती खायची म्हणलं ना मग कडक पोळ्या अजिबात खायला वाटत नाहीत. आणि आमच्या पोळ्या हे पोळी डब्यामध्ये न ठेवता दुरडीमध्ये पोळ्या असतात. दुरडीमध्ये सुद्धा पोळ्या ठेवून दोन दोन दिवस पोळ्या ह्या मऊ असतात. आणि ते फक्त कणिक आपल्या मळण्याच्या गोष्टीमुळे तुम्ही कणिक कशी मळतात आणि त्यात काय काय टाकतात याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. फक्त पाण्याने कणिक न तिंबता त्याच्यामध्ये थोडीशी मेहनत घेतली ना तर पोळी बघा एवढी मऊ छान होते. मग एक साईडला आता पोळ्याला सुरू करून घेतलेला आहे. पोळ्या ह्या मीडियम असत्या, जास्त छोट्याही नाही जास्त मोठ्याही नाही तर, कारण पहिल्यापासून सवय आपल्या सगळ्यांनाच की मीडियम पोळ्याची सवय असते. जास्तच ग्रामीण भागामध्ये मोठे मोठे पोळ्या केल्या जातात, कारण त्यांना भरपूर साऱ्या पोळ्या पण करायच्या असतात. आणि जास्त शहरामध्ये छोट्या पोळ्या केल्या जातात.
पण आपल्यासारख्या लोकांकडे ही मीडियमच पोळी असते. आणि एक साईडला आता यांच्यासाठी बटाट्याची भाजी करून घेणार होते, कारण एखाद दुसरी पोळी यांनी खाऊन जातात घरी आणि एक दोन पोळ्या टिफिनमध्ये घेऊन जातात. मग दोन्ही हिशोबाने दोन वेळेस पुरण्यासारखी त्यांना आता बटाट्याची भाजी करून घेतली, रस्सा बटाटं. आणि दोन दोन तीन बटाट्याच्या फोडी ही चुरून टाकल्या, जेणेकरून भाजी छानशी आळून यावी. भाजी मस्त छान झालेली होती, दिसायलाही छान दिसायली होती. मलाही जेवण करावं वाटायला होतं भाजी बघून. आणि बघा तुम्ही, मी म्हणलं होतं ना पोळ्या मऊसूद होतात, पोळी एकदम मऊ छान झालेली आहे. आणि आता सगळं काम आवरून घेतलं, भांडे बिंडे घासून घेतलेली इथं. फक्त वट्टा आवरायचा राहिला होता, ती वट्टाही लगेच मग आवरून घेतला, कारण कसं स्वयंपाक झाला की लगेच वट्टा आवरला तर छान पण वाटते आपल्याला, सगळं घर स्वच्छ स्वच्छ वाटतंय. आणि एक काम अर्धं ठेवायचं नंतर लगेच दुसऱ्या कामाला सुरुवात करायची असं अजिबात आवडत नाही मला. एक ते एक काम करायला आवडते, कारण एक काम क्लिअर करायचं ते एकदम छान दिसण्यासारखं. स्वयंपाकात झाला, वट्टा झाला, भांडेकुंडे झालेले इथं. आणि आता करून घ्यायची मला देवाची पूजा. आज एकादशी आहे, विठ्ठल रुक्मिणीची छानशी पूजा करायची आहे. आणि ह्या विठ्ठल रुक्मिणीला कसं एकच ड्रेस असल्यामुळं मी ड्रेस आता तो काढून ठेवलेला आहे, तो घालायचा नव्हता मला आज. असेच विठ्ठल रुक्मिणी ठेवायचे आज पूजेसाठी. अगोदर महादेवांची पूजा करून घेतलेली आहे आणि नंतर मलाच आता रुक्मिणीची पूजा करून घ्यायची आहे. आणि चार पाच फुलं भेटलेली आहेत बऱ्याच दिवसांनी, आज फुलं आणायला गेलते, कारण फुलंच अशात भेटना गेलते. आणि जवळपास आता एक दीड महिन्यानंतर मला फुलं भेटलेली इथं. आणि असं सणाला हे तर ना फुलं असल्याशिवाय पूजा करण्याची मजा नाही. आज मस्त फुलं भेटले तर, आणि आज मस्त देवांची पूजा होणार आहे, मना मनोभावे पूजा ही होणार आहे आज. कारण फुलं असले ना मन पण प्रसन्न वाटते आणि करायला पण उल्हास येते. छानशी देवाची पूजा झालेली, शेवंतीचे दोन तीन फुलं भेटलेली, तर गुलाबाचं फुल भेटलेलं आहे. आणि स्वस्तिकच्या फुलालाही चार पाच फुलंच फक्त लागले होते झाडांना, अजिबात फुलं लागना गेली. तर छानशी पूजा आपली करून झालेली आहे. आणि कसं घरामध्ये अशा सणावाराला तर एरवी तर आपली पूजा असतीच, पण सणावाराची जी पूजा असती ती खूप छान वाटते, असं मनातून प्रसन्न वाटून आपण पूजा करत असतो आणि दिवस एकदम भारी जाते सणाचा. तर माझा हा व्हिडिओ इथंच मी संपवते. माझा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचा अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा. बाय.